मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये संजना आता तिने जी डिश बनवलेली असते ती जजेससमोर घेऊन येते. तेव्हा जजेस एक एक करून सर्व डिश टेस्ट करत असतात. त्यावेळी संजना म्हणते, हा पुढचा पदार्थ आहे जॅकफ्रूट मूस. त्यावेळी मी जरा नवीन पद्धतीने बनवल्याचं असं ती समीरन सरांना सांगते. त्यावेळी दोन्हीही जजेस लगेच ते टेस्ट करून पाहतात आणि म्हणतात अप्रतिम झालेलं आहे. समीरन सर म्हणतात जरा नव्या पद्धतीने बनवले. मग आता संजना म्हणते हो. तिला आता खूप आनंद झालेला असतो. ती Anirudha कडे पाहते. इकडे ईशा त्याचबरोबर कांचनला देखील खूप आनंद होतो, कारण संजनाने जे पदार्थ केलेले असतात, जी डिश बनवलेली असते त्याचं कौतुक जजेसने केलेलं असतं. त्यानंतर समीरन सर आणि मल्लिका मॅडम हे दोघेही अळूवडी टेस्ट करून पाहतात आणि म्हणतात अगदी खुसखुशीत झाली आहे. त्यावेळी संजनाला अजूनच आनंद होतो, तिच्या आनंदाला पारावारा राहत नाही. तेव्हा मल्लिका मॅडम तुम्ही तुमच्या जागेवर जाऊ शकता असं त्या दोघांना म्हणतात. तर ती thank you असं म्हणून लगेच तिच्या जागेवर जाते. त्यानंतर अंकुश पुढे येतो आणि सर्वांना सांगतो की आता ती वेळ आलेली आहे, जजेस आपले रिझल्ट डिक्लेअर करतील, नक्की या स्पर्धेचे विनर कोण आहेत. मग मल्लिका मॅडम देखील म्हणतात हो, आता ती वेळ आलेली आहे, नक्की कोण जिंकणार या विचाराने सर्वांच्या हृदयाची धडधड वाढते. आता कांचन म्हणते, अगं ईशा, तुला माहिती आहे का जजेसने Anirudha आणि संजनाने केलेल्या पदार्थांचं देखील कौतुक केलंय, मला असं वाटतं तेच जिंकणार. त्यावेळी ईशा म्हणते हो, मलाही असंच वाटतंय, तू फिंगर्स क्रॉस कर म्हणजे आपल्याला हवा तसा रिझल्ट येईल. त्यावेळी कांचन आता लगेच फिंगर क्रॉस करते, पण तिला काही येत नाही. कापा आणि नितीन तिच्यावर हसतात. तेव्हा ईशा तिला शिकवते, मग आता तिला बरोबर ते जमतं, म्हणून ती आता जरा मोठ्यानेच म्हणते, Anirudha आणि संजना जिंकावी यासाठी मी असं केलं आहे पहा. तेव्हा सर्वजण पुन्हा तिच्यावर हसतात. आता अनिश मात्र रागातच ईशाकडे पाहत असतो. तर Yash आप्पांना म्हणतो, मला असं वाटतं ही स्पर्धा ना आई आणि मिहीरनेच जिंकावी, कारण या स्पर्धेसाठी या दोघांनी खूप मेहनत घेतली आहे आणि आपली समृद्धी मिळवण्यासाठी आईचं जिंकणं महत्त्वाचं आहे. तेव्हा आरोही म्हणते, Yash काळजी करू नकोस, आई नक्की जिंकतील, कारण कॉम्पिटिशन जिंकण्यामागचा पर्पज त्यांचा खूप मोठा आहे. पुढे समीरन सर म्हणतात की तुम्ही सर्वजण खूप छान खेळला आहात, म्हणजे प्रत्येकाने अगदी छान पदार्थ बनवले, तुमच्यातली एक जोडी निवडणं म्हणजे आमच्यासाठी टास्क होता. तेव्हा मल्लिका मॅडम देखील म्हणतात हो ना, कारण तुम्ही सर्वांनी एवढे छान टेस्टी पदार्थ बनवले, ते पण अगदी परफेक्ट, पण आम्हाला रिझल्ट आता डिक्लेअर करावाच लागेल. तेव्हा संजनाला असं वाटत असतं की तीच जिंकेल म्हणून. मग आता Arundhati देखील देवाकडे प्रार्थना करत असते, देवा काहीही झालं तरी ही कॉम्पिटिशन जिंकू देत, फक्त समृद्धीसाठी.
ईशा आणि कांचन हे संजना Anirudha जिंकावे यासाठी देवाकडे प्रार्थना करतात, तर अनिश, Yash, नितीन हे तिघेही Arundhati आणि मिहीर शर्मा हे जिंकावे यासाठी प्रार्थना करत असतात. पुढे समीरन सर म्हणतात, महाराष्ट्राची आजची विजेती सुगरण जोडी आहे असं म्हणून ते पुन्हा सगळ्यांकडे पाहतात. सर्वांची उत्सुकता आता ते ताणूनच धरतात. मग नंतर आता इकडे नितीन हा अनिशकडे पेनड्राईव्ह देत म्हणतो की सगळी तयारी झाली आहे ना. तेव्हा अनिश हा यशकडे तो पेनड्राईव्ह देतो आणि म्हणतो की सगळी तयारी झाली आहे, कारण संजनाचं खरं रूप आता जगासमोर येणार आहे, तिच्या पापाचा घडा आता भरणार आहे. तेव्हा नितीन म्हणतो आज काहीही होऊ देत पण संजनाचं खरं रूप जगासमोर आपल्याला आणायचंच आहे. इकडे मल्लिका मॅडम आता अनाऊन्स करतात की या स्पर्धेतील महाराष्ट्राची आजची विजेती सुगरण जोडी आहे Arundhati केळकर आणि मिहीर शर्मा. तेव्हा त्या दोघांना आता जिंकल्यानंतर इकडे सर्वांनाच खूप आनंद होतो. तर Arundhati ला विश्वासच बसत नाही, तिच्या डोळ्यातून खळखळ पाणी येतं. तर मिहीर स्वतः देखील टाळ्या वाजवत असतो आणि Arundhati देखील. मग ते दोघांच्या हातावर आता टाळ्या देतात. ते दोघेही खूप खुश झालेले असतात. तर घरातील सर्वजण आता ती जिंकल्याचा आनंद व्यक्त करतात. हा संजना आणि Anirudha चा चेहरा मात्र पडतो, संजनाच्या स्वप्नांवर पाणी फिरतं. मग आता तो संजनाला म्हणतो, मी तुला म्हटलं होतं ना Arundhati समोर टिकणं एवढं शक्य नाहीये. इकडे आता मल्लिका मॅडम Arundhati ला महाराष्ट्राची सुगरण जोडी ही ट्रॉफी देतात, तर मिहीर शर्माला समीरन सर ती ट्रॉफी देतात. त्या दोघांच्या चेहऱ्यावरही तो आनंद ओसांडून वाहत असतो. मग इकडे Yash हा आनंदाच्या भरात जोराजोरात शिट्टी वाजवू लागतो. ईशा मात्र चेहरा पाडून बसलेली असते. नंतर समीरन सर म्हणतात की आजचे रनरअप आहेत संजना देशमुख आणि Anirudha देशमुख. त्यावेळी ईशाला आनंद होतो, ती टाळ्या वाजवू लागते. तेव्हा रनरअपची ट्रॉफी आता मल्लिका मॅडम ह्या संजनाला देणार असतात. तेवढ्यातच Yash म्हणतो एक मिनिट. तेव्हा सर्वजण त्याच्याकडे आता पाहू लागतात. तेव्हा समीरन सर विचारतात, तुम्ही कोण? त्यावेळी Yash म्हणतो, मला थोडं बोलायचं आहे. मग आता तो पुढे येतो आणि Arundhati ने जी काही मेहनत घेतलेली असते स्पर्धेसाठी ती सगळी काही सांगतो आणि म्हणतो, मला माझ्या आईचा अभिमान आहे आणि कौतुक देखील आहे, परंतु या स्पर्धेमध्ये कसं आहे ना, जसे वेलविशर असतात ना तसे माझ्या आईला खेचणारे मागेसुद्धा खूप असतात, तिच्याविरुद्ध कटकारस्थान करणारेसुद्धा असतात. तेव्हा संजनाला आता धक्काच बसतो. तर सर्वजण आता कुजबुजू लागतात, नक्की काय? मग आता समीरन सर म्हणतात, आम्हाला समजलं नाही, तुम्ही सांगताय का? मग Yash म्हणतो, हो, माझ्याकडे या सगळ्याचे पुरावे आहेत. पुढे आता Yash म्हणतो, मला माहीत आहे या स्पर्धेमध्ये पार्टिसिपंटने खूप म्हणजे खूप मेहनत घेतली आहे, परंतु एक जोडी अशी आहे ना, तिने जरा चिटिंग केली आहे. त्यावेळी Arundhati म्हणते की नाही रे Yash, जाऊ दे आता, आपल्याकडे पुरावे तरी कुठे आहेत. त्यावेळी आता Yash म्हणतो, आपण असंच म्हणतो आणि गप्प बसतो आई, आणि म्हणूनच अशा लोकांचं जास्त फावतं. तेव्हा अंकुश विचारतो, तुम्ही हे काय बोलताय, आमच्या स्पर्धेचं नाव खराब करताय का? मग आता Yash म्हणतो, तसं नाही आहे, पण सेमीफायनलमध्ये माझ्या आईने मीठ जास्त टाकलं त्या पदार्थामध्ये, तर ती एलिमिनेट झाली होती, परंतु ते मीठ माझ्या आईच्या हातून जास्तीचं पडलंच नव्हतं, ते मुद्दाम टाकण्यात आलं होतं. हे ऐकताच संजना Anirudha ला धक्का बसतो. तेव्हा पुढे आता माझ्या आईला स्पर्धेतून बाद करण्यासाठी हे सगळं करण्यात आलं होतं. तेव्हा अंकुश जरा घाबरतोच आणि म्हणतो की इथे एवढे मोठे कॅमेरे आहेत, लगेच CCTV कॅमेऱ्यामध्ये हे सगळं काही दिसलं असतं, तुम्ही उगीच भलते सलते आरोप करू नका. तेव्हा अंकुशची बोलती बंद करत Yash म्हणतो, मी या सगळ्याचे पुरावे दिले तर, कारण माझ्याकडे आहेत ते पुरावे. तेव्हा जजेस माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, त्यामुळे मला ती लावण्याची परवानगी द्यावी असं तो म्हणतो. तेव्हा समीरन सर हो असं म्हणतात. त्यावेळी Yash आता लगेच लॅपटॉपला पेनड्राईव्ह जॉईन करतो आणि प्रोजेक्टरवर सर्वांना दाखवतो की कशा प्रकारे तिने जी पुदिन्याची चटणी बनवली होती त्यामध्ये संजनाने जास्तीचं मीठ सर्वांचा डोळा चुकवून टाकलं. हे दृश्य आता सर्वजण पाहतात आणि सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता ईशा देखील डोक्यालाच हात लावते की असं कसं केलं. मग आता इकडे Anirudha चिडतो आणि संजनाला म्हणतो, काय गं हे काय केलं तू, अगं नॅशनल टेलिव्हिजनवर आपण एक्सपोज झालो आहोत, तुला समजतं का काही? त्यावेळी संजना आता रागातच यशकडे पाहू लागते. तेव्हा संजनाला आणि आता Anirudha ला देखील धक्काच बसलेला असतो. मग आता कांचन बडबड सुरू करते की ही संजना काही पण कारस्थान करते आणि मग माझ्या Anirudha ला देखील ते भोगावं लागतं. सर्व फुटेज पाहिल्यानंतर आता सर्व लाईट्स ऑन होतात. मग आता Yash जजेसला म्हणतो, आता तुम्ही सुद्धा पाहिलं असेल की संजनाने कशा प्रकारे माझ्या एलिमिनेट व्हावी, स्पर्धेतून बाहेर व्हावी यासाठी तिच्या चटणीमध्ये जास्तीचं मीठ टाकलं. त्यावेळी आता संजना स्वतःला वाचवत पुढे येते आणि म्हणते, हे सगळं खोटं आहे, हा सगळं खोटं बोलतोय. मग Yash तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणतो, मला असं वाटतं रनर अपचा अवॉर्ड हा महेश शेट्टी आणि कल्पना शेट्टी यांना देण्यात यावा, कारण त्यांनी खरंच प्रामाणिकपणे प्रयत्न केले होते. तेव्हा आता सर्वांना यशचं हे म्हणणं पटलेलं असतं. त्यावेळी आता मल्लिका मॅडम म्हणतात, तुम्ही केलेली चूक ही अक्षम्य आहे. त्यावेळी समीरन सर रागातच संजना आणि Anirudha ला म्हणतात, अशा ॲक्टिव्हिटीला आम्ही कधीच प्रोत्साहन देत नाही. संजना आणि Anirudha तुम्हा दोघांनाही आम्ही या स्पर्धेतून बाद करत आहोत. आता असं म्हटल्यावर त्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर आता कल्पना शेट्टी, महेश शेट्टी ही दोघेही पुढे येतात. समीरन सर आणि मल्लिका मॅडम त्या दोघांचं कौतुक करून लगेच त्या दोघांना अवॉर्ड देतात. ते दोघेही खुश झालेले असतात.
त्यावेळी संजना Anirudha चा चेहरा मात्र पडलेला असतो. त्या दोघांच्या प्लॅनचे 3-13 वाजलेले असतात. मग अंकुश विचारतो, Arundhati केळकर तुम्हाला बोलायचं असेल तर बोलू शकता, कारण तुम्ही महाराष्ट्राची सुगरण जोडीचे विजेते आहात. मग आता Arundhati म्हणते, हा विजय माझ्या एकटीचा नाही आहे, हा स्त्रीच्या इच्छाशक्तीचा विजय आहे. कारण एखाद्या स्त्रीने एखादी गोष्ट ठरवली तर ती करून दाखवतेच, मग या जगात तिचे कितीही हितशत्रू असो, असं म्हणून ती संजनाकडे रागात पाहते. मला खूप आनंद वाटतो आणि अभिमानही वाटतो की मी माझ्या घरासाठी, माझ्या मुलांसाठी, माझ्या आईवडिलांसाठी सगळं काही करू शकले याचा. आणि ही स्पर्धा मी केवळ जिंकलेला ते फक्त मिहीरमुळे, कारण मिहीरने मला खूप प्रोत्साहन दिलं, खूप साथ दिली. त्यावेळी अंकुश आता मिहीरला बोलायला सांगतो, तेव्हा मिहीर म्हणतो, मलाही खरंच खूप आनंद झाला ही स्पर्धा जिंकल्यानंतर, कारण ताई माझ्याबरोबर होत्या. त्याचबरोबर माझ्या आईचं हे स्वप्न होतं की मी कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करावं, ते मी पार्टिसिपेट केलं आणि मग जिंकलोसुद्धा. त्यानंतर घरातील सर्वजण Arundhati आणि मिहीर शर्माजवळ जातात. त्या सर्वांनी एकच कल्ला आता केलेला असतो. सर्वजण आता त्या दोघांचं कौतुक करतात. संजना Anirudha मात्र त्या दोघांकडे पाहत राहतात. Anirudha नुसता हात खाजवतच राहतो. संजना आता रागातच तेथून चाललेली असते. मग आता Anirudha सगळ्यांकडे पाहत तेथून जातो. काही वेळानंतर आता सर्वजण आता Arundhati मिहीरबरोबर एक छान असा सेल्फी काढतात. मग अंकुश म्हणतो, ही स्पर्धा आता इथे संपत आहे, परंतु आपण पुढच्या वर्षी भेटणारच आहोत. आता विजेत्यांचं कॅश प्राईज त्यांच्या घरी जाऊन देण्यात येईल. आता भेटूयात पुढच्या वर्षी अशीच महाराष्ट्राच्या सुगरण जोडी या शोमध्ये, असं म्हणून आता तो तो शो संपवतो. इकडे संजना आणि त्याचबरोबर Anirudha बाहेर आलेले असतात. पत्रकार तेथे येतात आणि संजनाला लगेच प्रश्न विचारू लागतात की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही खरंच हे असं Arundhati मॅडमच्या चटणीमध्ये मीठ टाकलं होतं का? त्यावेळी आता संजना रागातच म्हणते, मी हे काहीही केलेलं नाही आहे. तुम्हाला तर माहीत असेल की असे व्हिडिओ फेकसुद्धा बनवता येतात. जजेसला एवढी निर्णय घ्यायची काय घाई होती, त्यांनी या सर्व घटनेची नीट पडताळणीच केली नाही, निर्णय पटकन घेऊन टाकला, असं म्हणून संजना जजेसवरच आरोप करते आणि रागातच तडातड तेथून निघून जाते. मग आता पत्रकार म्हणतात की संजना मॅडम यांचा मुद्दा व्हॅलिड आहे. आता हे प्रकरण किती चिघळतंय हे आपण पाहूयात. त्यानंतर आता सर्वजण घरी येतात तेव्हा ईशा मात्र चेहरा पाडून बसलेली असते. तेव्हा अनघा म्हणते, मला माहीत आहे की ताई जिंकणार होती आणि ताई जिंकलीसुद्धा. त्यावेळी आता Arundhati चं होणारं ते कौतुक पाहून ईशा आणि अभि मात्र नाक मुरडत असतात. तेव्हा जजेस बायस्ड असतील म्हणूनच आई आणि मिहीर हे दोघे जिंकले असतील असं ईशा पुन्हा आरोप करू लागते. तेव्हा बरोबर आता अनघा आणि आरोही दोघीही तिला गप्प करतात. पुढे आता अभि म्हणतो, त्या Yash नी ओगे स्टंट केला आहे, कारण हे करून त्याने काय मिळवलं? अनघा म्हणते, काय केलं म्हणजे, अरे ते महेश शेट्टी आणि कल्पना शेट्टी खरंच खूप प्रामाणिकपणे ही स्पर्धा जिंकले होते, त्यामुळे त्यांना रनरअप हे पारितोषिक तर मिळायलाच पाहिजे होतं आणि यशने त्यांना त्यांचा हक्क मिळवून दिलाय. तेव्हा यशला डिटेक्टिव्हगिरी कुणी करायला सांगितली होती? आई आणि मिहीर हे दोघेही जिंकले होते ना, मग जरा गप्प बसायचं असं अभि म्हणतो. तेव्हा ईशा म्हणते, जाऊ दे ना अभिदादा, अरे कुठे त्यांच्या तोंडाला लागत बसतो. संजना आंटी त्याचबरोबर बाबा जिंकले नाही ना याचं दुःख मला सर्वात जास्त झालंय. तेव्हा आप्पा म्हणतात, अरे ते सगळं जाऊ द्या, ईशा आणि मी अभि दोघांनाही सांगतोय की तुमचे बाबा जिंकले याचं दुःख नंतर व्यक्त करा, तुमची आई जिंकली याचा आनंद नाही का तुम्हाला? मला ही स्पर्धाच आवडली नाही कारण त्या स्पर्धेचे रिझल्ट काहीतरीच लागले आहेत असं ईशा म्हणते. त्यावेळी आरोही पुढे जाते आणि ईशाला झापत म्हणते, अगं संजनाने जे पदार्थ बनवले होते ते पाहिलेत ना तू थर्ड राऊंडमध्ये, आणि आईने बनवले होते ते सुद्धा पाहिले असतील, किती युनिक होते आईने केलेले पदार्थ. त्यानंतर अनघा म्हणते, रिझल्ट लागलेला आहे आणि आई कॉम्पिटिशन जिंकली आहे, बस झालं, मला हे अगोदरच माहीत होतं म्हणून मी आज मस्त बासुंदीचा बेत केला आहे. तेव्हा सर्वजण खुश होतात. मात्र कांचन म्हणते, अगं आज कशाला ही बासुंदी बनवायची, आपल्या घरातलेच संजना आणि Anirudha दोघेही ही स्पर्धा हरले आहेत, त्यांना कसं वाटेल? त्यावेळी आता कुणाला काही वाटणार नसल्याचं आप्पा म्हणतात. तेव्हा अनघा म्हणते, संजनाताई आणि बाबा बाहेर गेले आहेत, त्यांना यायला जरा उशीर होईल. कांचनला देखील संजनाचा राग आलेला असतो. ती म्हणते की त्या संजनाला तिच्या कर्माची शिक्षा मिळाली असंच पाहिजे, तिला काय गरज होती हे सगळं करण्याची, असं म्हणून आता ती आप्पांना सांगत असते. त्यावेळी आप्पा म्हणतात, जाऊ देत ती संजना, तू आता Arundhati जिंकल्याचा आनंद सेलिब्रेट कर, अगं तू खुश तर सगळे खुश, असं म्हणून आप्पाही कांचनला आता समजवतात. तेव्हा कांचन म्हणते, हो चला आपण फ्रेश होऊन येऊ, असं म्हणून ते दोघेही तेथून जातात. तर आता अनघा म्हणते, मी जेवण गरम करते, तोपर्यंत तू सुद्धा फ्रेश हो, दमली असशील ना, तू पण जेवण करू. आरोही म्हणते, अगं दिवसभर स्टुडिओमध्ये नुसती बसून होते, मी कसली दमले, चल आपण दोघी जाऊ किचनमध्ये. तेव्हा अभि आणि ईशा दोघेही त्या दोघींकडे पाहत असतात. तर आता मित्रांनो, हा झाला महा एपिसोडचा पहिला भाग. दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.